आपल्या सर्व मानवांची धडपड आणि ही जगण्यासाठीची चालू असलेली आपली कवायत असते किंवा तारेवरची कसरत असते, हे सर्व गोष्टी मिळाव्या म्हणून असतात. सुरुवातीला माणूस पैशांच्या मागे लागतो, पण पैसा कमवताना शरीराकडे दुर्लक्ष करतो, आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग ते आरोग्य सुधारण्यासाठी परत पैसा खर्च करतो आणि हे चक्र असंच चालू असतं. या चक्रामध्ये तो एवढा गुरफटून जातो की त्याला यातनं बाहेर पडणं हे अवघड होऊन जातं. मग अशा वेळी काय करावं हे सुचत नाही, समजत नाही. कारण बऱ्याच चुका ह्या आपण ओढवून घेतलेल्या असतात आणि मग त्या चुका दुरुस्त करण्यासाठी परत आपण काहीतरी नवीन चुका करायच्या मागे लागतो किंवा त्यावर उपाय म्हणून मग कठीण कठीण गोष्टी करायला लागतो आणि आयुष्याचा कंटाळा येतो, या शरीराचं ओझं वाटतं. या सर्वांवर त्या काळामध्ये संत तुकाराम महाराजांनी विज्ञानाचा दृष्टिकोन ठेवून आपल्याला किती चांगली शिकवण दिली आहे हे आपल्याला माहीतच नाही. कारण त्यांच्या अभंगाचं जर वाचन आपण विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जरी करायचं ठरवलं किंवा सध्याच्या वैद्यकीय ज्ञानानुसार जरी करायचं ठरवलं तरी देखील त्यांचं ज्ञान किती आघाड किंवा किती मोठं होतं याची कल्पना आपल्याला त्यांचा अभंग ऐकल्यानंतर येईल. त्यांचा अभंगाचा जर बारकाईनं अभ्यास केला तर त्यांनी शरीरावर, मनावर, आपल्या संपत्तीवर, व्यवहारावर किंवा आध्यात्मिक ज्ञानावर खूप असा प्रकाश टाकून भरच घातलेली आहे. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग ज्यामध्ये ते आपल्याला कशा प्रकारे वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, पैसा किंवा धन कमवून ते जतन कसं ठेवलं पाहिजे ह्याच्याबद्दल याबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलंय. ते त्यांच्या अभंगामध्ये सांगतात की काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाचे पूजन प्रदक्षिणा तुळसीची, युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहु भाषण, परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाचे, देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा, होईल आघवा तुका म्हणे आनंद. एवढ्या सुंदर आणि छान शब्दांमधून त्यांनी आपण कसं वागलं पाहिजे आणि खरंच आजच्या काळामध्ये ही जी जीवन जगण्याची कला आहे ही आपण तेव्हापासून जर आव अंगीकारली किंवा तुकाराम महाराजांच्या जर ग्रंथांचा किंवा त्यांच्या जर अभंगाचा अभ्यास केला तर त्यामधून आपल्याला हे निश्चितपणे समजून जाईल. ते काय म्हणतात की काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने, म्हणजे तुमचं आयुष्य, तुमचा काळ हे तुम्ही चिंतन करावं, मर स्मरण करावं, देवाचं नाम जतन करावं, एकांतवासामध्ये घालवावा आणि गंगा स्नान करून तुम्ही राहावं. म्हणजे काय की शुद्ध आहार तुम्ही शुद्ध पद्धतीने तुम्ही राहा, स्नान वगैरे करा. एकांतवास खूप आव आयुष्यामध्ये आवश्यक असतो. का तर आपण कुठे आहोत किंवा बाहेरच्या गोष्टीमुळं, नको त्या गोष्टीमुळं, इतरांच्या चुकांमुळं आपण स्वतःला दोष लावून घेतो किंवा त्या दुःखामध्ये आपण अडकून बसतो.
म्हणून ते म्हणतात की काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने. देवाची पूजन प्रदक्षिणा तुळशीची, युक्त आहार विहार नियम इंद्रियांशी सार. देवाचे पूजन करा, तुळशीला प्रदक्षिणा घाला. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि कोणत्याही हिरव्या पालवी फुटलेल्या झाडांभोवती जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो किंवा सहवासात राहतो त्यामध्ये आपलं मन आनंदित प्रफुल्लित होतो, मनाची मरब निघून जाते, मनावरचं नैराश्य निघून जातं, आपल्याला देखील आयुष्य टवटवीत आणि त्या फुललेल्या झाडासारखं छान वाटतं. त्यात पुन्हा तुळशीचं झाड म्हणजे आपल्या अंगणाची शोभा असते. तुळशीचं झाड म्हणजे नुसतं झाड नसून ते एक आयुर्वेदिक अशी वनस्पती तर आहेच, पण आध्यात्मिक देखील तिला खूप खूप महत्त्व आहे. तर ह्या तुळशीच्या अशा आयुर्वेदिक आणि औषधी गुण असलेल्या जर वनस्पतीच्या भोवती आपण प्रदक्षिणा घातल्या तर निश्चितपणे आपल्याला त्याचा काही ना काही चांगला परिणाम जाणवू शकतो. देवाचे पूजन केल्यानंतर एक आध्यात्मिक शक्ती, एक अलौकिक शक्ती किंवा अदृश्य शक्ती ही आपल्या पाठीशी आहे ह्याची जाणीव होते. युक्त आहार विहार म्हणजे काय, तर आहार विहार हे आपण नियमानं करायला हवा. जे आपल्या शरीराला, कार्याला, कामाला शोभून आहे असा आहार जर आपण केला, सात्विक आहाराचं जास्तीत जास्त प्रमाणात जर आपण सेवन केलं तर आपलं शरीर मन सुद्धा प्रसन्न आणि सात्विक शुद्ध निर्मळ राहतं. नियम इंद्रियांशी सारं म्हणजे काय, तर इंद्रियांवर आपला संयम असला पाहिजे. इंद्रियांकडे आपण आसक्त होऊन नको त्या गोष्टी किंवा चुका करता कामा नयेत, तेवढा आपला इंद्रियांवर संयम असायला हवा. नसावी बासर निद्रा बहु भाषण, म्हणजे जास्त बाष्कळ बडबड नको, बिनाकामाची बडबड वगैरे करणं नको, उगीच भाषणं देणं नको किंवा जास्त झोपसुद्धा नको. आवश्यक तेवढा आहार विहार व्यायाम जर केला आपण, व्यवस्थित जर निद्रा घेतली, झोप घेतली आणि विनाकामाचं भाषण करण्यापासून जर वाचलो तर आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा चुका किंवा बऱ्याचशा अडचणी या तिथल्या तिथं निघून जातील. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. ह्या आयुष्यामध्ये आपण धन कमवायला आलेलो आहोत, परंतु सर्वात मोठं धन किंवा महाधन हे काय आहे, तर परमार्थ हे महाधन आहे. आणि हे परमार्थ महाधन कमवणं वाटतं तेवढं सोपं नाही. लाख लाख करोडो रुपयाची पॅकेज मिळवून आपण पैसा कमवू शकतो, परंतु त्या पैशाला जर समाधानाची जोड नसेल तर तो पैसा मातीमोल किंवा कवडीमोल ठरतो. परंतु परमार्थ जर आपण कमवत बसलो तर त्याला मात्र मोल हे पैशांपेक्षा किंवा कोणत्याही अलौकिक आणि किंवा कोणत्याही अशा मोठ्या दागिन्यांपेक्षा देखील जास्त असतं. तर परमार्थ हेच महाधन आहे. जोडी देवाचे चरण, त्यासाठी आपल्याला देवाचे चरण जोडावे लागतील, देवाच्या चरणाशी जावं लागेल. आणि जेव्हा आपण हे परमार्थ महाधन जोडू तेव्हा आपल्याला निश्चितप्रमाणे निश्चित प्रकारे आपल्याला ह्या देवाचे चरण प्राप्त होतील. व्हावया जतन हे उपाय लाभाचे. जर आपल्याला हे महाधन कमवलेलं जतन करून ठेवायचं असेल तर आपल्याला देवाचे चरण जोडावे लागतील आणि हे जर उपाय आपण केले तर हे उपाय आपल्या लाभाचेच आहेत. असे लाभाचे उपाय जरी आपण केले तर आपलं आयुष्य हे सुख समृद्धी शांती समाधानाने भरभरून जाईल आणि आपल्या आयुष्यात येणारे दुःख हे सहजरित्या आपल्याला बाजूला सारता येतील.
देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा. म्हणजे हा देह आपण जर देवाला समर्पून टाकला की देवा परमेश्वरा पांडुरंगा नारायणा, हा सर्व माझा देह हा तुझाच आहे, हे ज्या देहाला जे काही त्रास होतील हे त्रास तू तुझे समजून जर घेतलेस आणि माझं अंतःकरण आणि माझं कार्य जर शुद्ध आणि निर्मळ ठेवलंस तर मात्र मी सुखी राहील, असा जर आपण विचार केला तर देव हा देह त्याला समर्पित केल्यानंतर त्याच्यावर कसल्याच प्रकारची आच किंवा इजा होऊ देणार नाही. आणि भार काहीच न घ्यावा म्हणजे काय की एखाद्या वेळेस आपण मनसोक्त जगून बघा, ह्या देहाचं वजं स्वतःवर घेऊ नका. सर्व आपले आलेली मळब, हे संकट, हे टेन्शन, डोक्यातले विचार सगळे त्या ईश्वरावर नारायणावर सोडून द्या आणि मग बघा किती हलकं आणि प्रसन्न वाटतं. कसल्याच प्रकारचं डिप्रेशन किंवा नैराश्य येणार नाही. कसल्याच प्रकारचे आपल्याला सायकोसोमॅटिक आजार म्हणजे बी पी सारखे असतील किंवा डायबिटीस सारखे असतील असले जवळसुद्धा आपल्याला स्पर्श करणार नाहीत. कारण हा देहाचा भारच आपण जर नाही घेतला तर जीवन हलकपणानं जगू आणि हा संपूर्ण भार त्या ईश्वरावर परमेश्वरावर टाकून आपण मोकळे होऊन जाऊ. होईल आघवा तुका म्हणे आनंद. आणि जर अशा प्रकारे आपण ह्या आयुष्याचा काहीच शरीराचा भार जर नाही घेतला तर आपलं जीवन हे अवघं सगळं आनंदमय होऊन जाईल असं तुकाराम महाराज म्हणतात. एवढी छान शिकवण आणि संदेश त्यांनी या सुंदर अशा अभंगामधून दिलेली आहे. अशा अभंगाचं जर आपण नित्यनेमानं जर वाचन केलं किंवा स्मरण जरी केलं किंवा या अभंगावरचं विवेचन जर आपण ऐकलं तरी देखील आपली रोजची सकाळ किंवा प्रत्येक दिवस हा खूपच निर्मळ आणि स्वच्छ सुगंधित चांगला जाईल. त्यासाठी जरूर आपण याचा अभ्यास करावा आणि संत तुकारामानाचे संत तुकाराम महाराजांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. एवढी चांगली शिकवण त्या काळामध्ये त्यांनी विज्ञानाला आणि आहार विहाराला धरून दिली, त्याबद्दल आपण त्यांचे खरंच आपण नशिबान आहोत की अशी संतांची परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. जय जय रामकृष्ण हरी.